तर मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार आहे मोराचा. तर आमचा आजचा तिसरा ब्लॉग आहे मोर दाखवण्याचा. तर आज आम्ही काहीही करून तुम्हाला मोर दाखवणार आहोत आणि मोराचा आवाज आल्यामुळे आम्ही जात आहोत ब्लॉग बनवण्यासाठी. तर तुम्ही लास्टपर्यंत ब बने राहा आणि लास्टपर्यंत बघत राहा कसा असणार आहे तो आजचा ब्लॉग आणि मोर तुम्हाला दाखवण्यात येणार आहे.
Six hours later.
तर मित्रांनो, आम्ही मोराचा आवाज फॉलो करत करत जात आहोत पुढे आणि तुम्ही तुम्हाला आज मोर दाखवण्यात येणार आहे, कारण की आज मोर वरडतोय.
ओ मित्रांनो, ती बघा पक्षी.
तुम्हाला मोराचा आवाज दाखवतोच आम्ही वरडतोय तो, कारण की तीन ब्लॉगमध्ये मी मोर दाखवलेला नाही. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तर लास्टपर्यंत थांबा. आणि मोर मित्रांनो, मला रानामध्ये कंकाल दिसलेला आहे म्हशीचा, तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. हा बघा, म्हशीचा कंकाल आहे. तर आम्ही आता पुढे जातोय कारण की मोराचा आवाज येतोय. मोर जायच्या आधी आम्हाला तिथे पोचावा लागेल मोर दाखवण्यासाठी. आता आम्ही इथनं वरती चढून जाणार आहोत, कारण की मोराचा आवाज येतोय थोडा थोडा.
आंबे झाड. नाही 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 नाही,
आता वर जाऊया आपण, वर जाऊया. मोराचा आवाज येतोय. आज फायनली काही हो, मोर तुम्हाला दाखवणारच आम्ही.
मग कसं चढशील?
आता आम्हाला अडचण आली, इथनं कसं चढशील? माझा भाऊ विचारतोय आता इथनं कसं चढशील, कारण की मी कॅमेरा धरला आहे. ऐका, हळूहळू मोराचा आवाज येतोय तुम्हाला, आम्हाला देखील येतोय. तर चला आता पुढे जाऊन मोर बघूया. आता आम्ही थोडासा असं वरती चढलो आहेत आणि आम्हाला आता आवाज कमी करावा लागेल,
तिथं सर, तिथं सरळ असाल इथनं फिरून जायला.
कारण की जर आम्ही आवाज केला तर मोर पळू शकतो आणि पळण्याचे जास्त चान्सेस आहेत मोराचे.
थांब, इकडे इकडे हाय, इकडे इकडे.
आणि आम्हाला इथनं हळूहळू जावं लागेल. गवत देखील खूप आहे.
त्यासाठी ना
तर आम्ही आता इथनं वरती जाणार आहोत.
इथे नको, इथे नको.
तर मित्रांनो, मला गाईड करायला माझा भाऊ आला आहे छोटा, तो आम्हाला रस्ता दाखवत आहे मोर बघण्यासाठी. तर मोर तिथं वरती बसले आहेत. हां, तर आम्ही तुम्हाला ते मोर दाखवणार आहोत. तर आता आपण भावाच्या पाठीपाठी जाऊया. रस्ता लॉंग रूट घेऊन, जर शॉर्ट रूट घेतलं तर मोर उडून जाऊ शकतात आवाज केल्याने. तर आपण लॉंग रूट वापरून मोर बघण्यासाठी आता वरती जाऊया. तर मित्रांनो, आम्हाला मोराचा आवाज देखील आलेला आहे आणि थोडासा मोराचा स्पर्श देखील झालेला आहे आम्हाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता आम्ही तुम्हाला मोर दाखवणार आणि तिथं वरती मोर बसलेला आहे. जरा आम्ही आता आवाज करणार नाही, कारण की मोर पळून जाऊ शकतो. तर आता आपण हळूहळू वरती चढूया.
सोहन सोहन मोर आहे बघे पटक्यान. तो बघ दिसला काय?
इकडे इकडे
बघा तिथं मोर बसला आहे. आता आम्ही मोर डायरेक्ट मोराच्या ठिकाणी जाणार आहोत मोर बघण्यासाठी. मोराचा आवाज फॉलो करत करत वरती आलो आहोत आणि समोर तिथं मोर बसलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इथं आता मोर होता, मोर कुठे गायब झाला लगेच? आता तर इथं जालीवर बसलेला मोर. मित्रांनो, आम्हाला इथं मोर दिसलेला देखील मध्येच गायब झालेला आहे मोर. काय माहीत नाही कुठे गेला. तर बघूया पुढे जाऊन मोर नक्की आहे का, कारण की मोर आम्हाला दिसलेला इथं जालीवर बसताना. मोर उडून गेला का काय आता आम्हाला काहीच समजे नाही मोर कुठे गेला. तर आपण पुढे बघूया मोर दिसतोय का अजून. मोर इथेच बसलेला मित्रांनो, अचानक गायब झाला मोर आमच्या समोर, अचानक गायब झाला, दिसला देखील नाही. लांबून दिसत होती त्याची मुंडी.
एवढ्या एरियात ना नाडरो आणि मोर आहे.
तर मित्रांनो, अचानक मोर गायब झालेला आहे आमच्या समोर ना. अचानक कुठे गायब होऊ शकतो मोर आम्हाला पण माहीत नाही, कारण की आम्ही तिथनं लांबून बघितला तेव्हा आम्हाला मोराचा मन मान दिसत होती, मान दिसत होती आम्हाला मोराची. तर त्याच ठिकाणी अशी मान दिसत होती आणि अचानक गायब झालेला आहे मोर इथून.
मोर या साईडला खाली साईडला आहे.
आम्हाला असं वाटतंय मोर खालच्या साईडला गेलेला आहे आता. तर आम्ही आता जाली क्रॉस करून जाऊ पण शकत नाही, कारण की आम्ही आता पुढे जाऊन मोर बघणार आहोत आहे का,
इकडे आई की आई अंडी भेटली भेंडी, आता अंडी भेटणार. एवढ्या एरियातच आहे मोर.
तर बघूया. हा, काय माय गॉड, काय आमचं नशीब आहे यार.
अंडी भेटली मित्रांनो, अंडी भेटली.
आम्हाला मोर दिसलेला देखील आम्ही पण दाखवू शकलो नाही कॅमेऱ्यामध्ये. काय आमचं नशीब असेल बघू शकता तुम्ही. आम्हाला याच जालीवर मोर दिसलेला. मित्रांनो, आम्हाला मोर दिसलेला देखील होता आणि कारण की आम्ही मोर बघितलेला देखील. आता आम्हाला काय झालं असं सांगू का, तर आम्ही तिथनं झूम करून बघितला, तर आम्ही रिव्हर्स क्लिप करून आम्ही रिटर्न बघितला मोर दिसतोय काय क्लिपमध्ये. तर आम्ही क्लिपमध्ये मोर बघण्याचा प्रयत्न केला ना, तर आम्हाला मोर आम्हाला इथनं उडताना दिसला आणि तो आमच्या नशिबातच नव्हता कारण की दाखवण्याच्या. आणि आम्हाला मोर थोडासा उडताना दिसलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला दाखवूच तो आम्ही मोर उडताना दिसलेला आहे तो. तर आपण थोडा वेळासाठी खाली जाणार आहोत दुसरा मोर दिसतोय काय बघण्यासाठी, कारण की मोराचा आवाज देखील येत नाही. जर आपल्याला आज मोर दिसला नाही तर आपण समजून जायचं आपला नशीब चांगला नाही. तर आता आपण पुढे जाऊ या.
A few moments later.
मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया, कारण की आम्हाला मोर उडताना दिसला आणि आमचा नशीब देखील चांगला नव्हता, कारण की आम्ही थोडासाच कॅप्चर केलेला आहे मोराला व्हिडिओमध्ये. तर आता आपण खाली जाऊया, खाली जाऊन मोर दिसतोय काय बघूया तर जालीमध्ये, कारण की त्या जालीमध्ये गेल्या वेळी आम्हाला मोर मोर दिसलेला. तर आता जाऊन खाली बघूया.
A few inches later.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलोच मोर खाली जाऊन दिसेल आणि आम्हाला दिसलेला देखील आहे मोर. आणि तुम्ही बघू शकता मोर तुमच्या समोर आहे. आणि तो आता आम्ही खाली जाऊन बघितलं तर आम्हाला इथे दिसला जालीमध्ये. तर आम्ही झूम करून व्हिडिओ केलेली आहे मोराची, तर बघू शकता तो आओ, भाई उडाला आमच्या समोर.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर मित्रांनो, ते बघा आई तिथे आहे, खेकडी काढते आहे. तर तुम्हाला आता आपण पुढे जाऊन खेकडी कशी काढतात ती माहिती देखील देऊ. तर चला आता आपण जाऊन पुढे खेकडी बघूया कसे काढतात ते. आणि मित्रांनो, आता आपण आलो आहेत बघायला खेकडी कशी काढतात ते. आपण बघूया कसे खेकडे काढतात ते.
जरी येण्याआधी त्याला हलवू नको. आलाय.
आई कशी काढतात ती खेकडी,
बघ अशा करून करायच्या.
काय बोलतात त्याला?
काय नाही, दवा घ्यायचा नाही घालवायचं. काय बोलायचं आहे त्यात? मंत्र बोलायचं आहे नुसता हवा एक काढाय मोरू नको.
मोठी मोठी भेटतात.
त्याला हिथं येऊन दे, हिथं कमा व्हिडिओ काढ.
मित्रांनो, आम्हाला खेकड्याचा नांगा दिसलेला आहे. बघा तुम्ही, नांगा खेकड्याचा बिलामध्ये दिसतोय. मित्रांनो, ही आपली कोकणातली पद्धत आहे खेकडी काढायची, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला आजचा ब्लॉग इथेच समाप्त होतोय. आणि आजचा ब्लॉग खूप छान देखील असणार आहे. आणि आम्ही आता घरी जातोय, आम्हाला खेकडा मिळालेला आहे आणि दाखवला देखील आहे कसा पकडतात ते खेकडी. तर आता आपण घरच्या रस्त्याला जाऊया. Bye bye.